नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज रात्रीचे 12 वाजलेले होते. उद्याच्याला पॅकअप करायचा होता, पण एक सीन राहिला होता. 3 दिवस जे शूटिंग लागलं होतं ते याचं एंडिंग याचं व्यवस्थित बसत नव्हतं. त्याच्यामुळं म्हणलं कसल्या परिस्थितीत सीन घ्यायचा, कारण आपल्या गावची यात्रा पण आलेली आहे, भाऊला घरी जायचं आहे आणि बाकीचे कलाकार आता 2-3 दिवस गुतल्यामुळं आता शूटिंगला एवढा टाईम नव्हता. मग रात्रीच्या 12 वाजता म्हणलं शूट करू आपण.
हो.
ह्या नवीन मॅडम आहेत. तुम्ही म्हणला तर नवीन व्लॉगमध्ये कसं व्लॉग बंद केलेत. ॲक्च्युली काय झालं आहे, एकदा संसार मागं लागला की माणसाला सुचत नाही, तसं झालं होतं. मग हे बिझनेस सेट करायचा, स्ट्रगलिंग पॉईंट दाखवायचा, मग त्याच्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या. पण आता ओके, आता परत शूटिंग चालू केलं आहे चालू मी. यूट्यूब फेसबुकला पुन्हा व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहेत मी. संध्याकाळच्या टायमिंगला कसं आहे,
12 वाजून गेले.
पेट्रोलिंगच्या गाड्या फिरत आहेत आणि पुणे शहर आहे ना, मग कसं करायचं बाबा. मग मग बोलून त्यांना म्हणलं पुढं जा तुम्ही, मी हे करतो. हे कुत्रेन फित्रेन वरडा लागले. आणि कन्सिडर कर, पळून आलेली एखादी जर जोडी ना अशी रात्री चलती, काय म्हणेन एखादं, आहे का नाही?
बरोबर आहे.
आता आपण दोघं चाललो ना असं निवांत, कुत्रं फित्रं वरडायला लागले असं म्हणतोय मी.
कुठल्या लोकेशनला कुठे आहे ते?
ते मधल्या रोडला आहे तिकडे खालच्या नाही ते, म्हणजे
बोलवायचं ना फोन करून पटकन निघाल्या निघाल्या.
ती आपली बिल्डिंग आहे ना, ती पलीकडे साईडला बसले उभं राहिले.
त्या साईडने गेलो असतो की आपण.
कसं आहे, माझी ओळख इकडल्या साईडने आहे ना, तिकडल्या साईडने नाही ना आपली.
बरं बरं. ठीक आहे.
याला कसं मी बोललो तसं तिकडून नाही बोलू शकत.
हम्म.
तिकडे काय होतं, ड्युट्या चेंज होतात. हा विषय, बाकी काय नाही. तसे माणसं आहेत अजून रस्त्यावर, असं नाही काय, पण ती कसं येणारे जाणारे कामाचे असतात ना. रात्रीच्या ड्युट्या संपत्या कोणाच्या, काय आपलं काय संपत आहे.
<laughs> आपलं शूट कंटिन्यू चालू असतं.
पोटासाठी नाचतो मी परवा कुणाची. ही आहे आमची गँग, भाऊ, अजय, आदित्य, नुनुनी, सिद्धी, परसू, गजू. ओके,
त्यानं मंगळसूत्र बघितलं म्हणून तर त्याला कळलं की मी निघून गेली म्हणून.
लग्न मला आता हे बघूनच मला असं वाटायला लागलं नको ते.
आता इथं आल्यावर स्टोरी नका विचारत बसू, टाईम झालाय.
काय
काय बघू?
स्टोरी झालेली ऑलरेडी.
लग्न बघूनच नको वाटायला लागलं.
भाऊच्या कपाळा, भाऊच्या कपाळा मच्छर,
कोणाचं तोंड नको हाणू फक्त माझं.
असलं बघून.
लय मच्छर कपाळा बसला पाहिजे.
गेलो की आता.
थोडंसं असं बाहेर नाही का पावर नाही.
Roll camera action.
तुझी कवाची वाट बघतोय मी.
इथं बोल ना. काय झालं?
पण काम आहे, ओके. साईट दिसते का?
हा.
त्या साईटवर आहे ना, आम्ही असं त्यांना सांगितले कंपनीला मी साईटवर लक्ष देता येईल तुला?
चालेल ना बुवा.
हा, रविवारची सुट्टी, ज्या दिवशी सगळे कामगारांना सुट्टी असते, फक्त यायचं सकाळ सकाळ ती बघून जायचं, काय हे झालं तर.
हा, चालतंय की.
आणि इकडे बघ, 30,000 पगार.
चालतंय यायला एक नंबर.
मग येऊ उद्यापासून.
चालतंय ना भाऊ, thank you.
हा हा, सांग वहिनीनं सांग जा.
आधी जाऊन तिला सांगतो. हा, जा जा. हा, चालतंय, चल येऊ का?
चल, हा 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 हा, लय
हा.
लय पळालाय बुवा, आताच पळालाय.
एक सीन द्या मला इथे या. आणि ती वाक्य तुम्ही म्हणलं ना, आधी जाऊन बायको सांगतो की मला पळून द्या.
कुठं बोलला ते तिथून बोलला.
हा,
हातात हात देऊन बोलवलं आधी बायकोला सांगतो.
तुम्हाला आनंद झाला का तुला?
हा मग.
इथून मधून गेले तरी जमत शकते इथून.
हा, इथून इथून जा.
हा.
Ready,
हातात हात देऊन.
roll camera action.
ए, लय भारी राव, आधी बायकोला सांगतो.
आम्हाला तुमचा डायलॉगच नाही आला.
काय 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 नाही काय काय याला.
लई नाही, डायलॉग होते की
ते डायलॉग सगळं माझ्यापाशी बोल, मग पळ.
पूर्ण होते डायलॉग.
तू बोलता रेडी बघ ना.
हम्म, हम्म. पूर्ण.
एक आहे ना, 20-30 सेकंद डायलॉग घ्या ना.
जास्त घे, जास्त घे
हा.
हा, जास्त घ्या.
थोडं. थोडं मागचं बोललो मी बोलतो.
हम्म.
एक जण थोडं तिकडे माझ्या एक ह्याला तुम्ही तिकडून थांबा, बॅकलाईट द्या.
हा, 30,000 पगार आहे, इथून देतो.
Ready, roll camera action.
30,000 पगार आहे, जमन ना?
बस का? हे लय भारी भावा बरं का, आधी तिला जाऊन सांगतो, ती लय खुश होईल.
हा, आणि मस्त राहा आता तुम्ही. हा, आता काय काळजी करू नको.
हा, लय भारी. चल.
मनासारखं झालंय ना?
हा, एक नंबर. चल येतो.
हा, ओके. आणि जपळ जप जपळ.
लाईट लावा पळा, टांगड्यावर करू नका बाबा.
हा, बस का.
टांगड्या ओळख.
रेडी,
हा.
फास्टच चाला फक्त, लय पळत नका जाऊ.
तुम्ही पण पुढे चाललाय बरं का, मी हे करणार आहे.
हा हा.
Roll camera action. पळा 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 पळा.
बस बस, तुझ्यावर लावणार.
हो, येऊ का?
हे बघा, लय बायकोला शोधलंय असं दाखवायचं होतं, दमल्यावर वाटलं पाहिजे म्हणून वॉर्म अप करतोय.
हा, चला. मला पण रडायचंय,
आईला असं कॅरेक्टरमध्ये घुसून जर काम केलं तर आम्हाला पण जरा आतबाईला मजा येते. होय,
रडायचंय आता.
मन लावून शूटिंग केलं सगळ्यांनी, भारी वाटलं.
असं करू, हे बोलू नका, रस्त्याने चालू निघाले की तिकडं असं कन्स्ट्रक्शन साईडमध्ये
होय परसू,
हा, इथून इथून चला ना,
घ्यायचे.
होय परसू,
हा
इथून
सगळ्यांनी मन लावून शूटिंग केलंय, भारी वाटतंय आता यावर्षी.
हा, एक नंबर शूट झालाय सर.
या या, इथं या, इथं या, इथं या, इथं इथं या.
सर तुम्ही तिकडे कन्स्ट्रक्शन साईडला गेलात कशाला आता?
अरे एवढं एवढं सेट एवढं करू दे ना.
हा हा, तेवढं चला फक्त.
हा, एवढं चला ना.
आदित्य तुम्ही आधी आम्ही बोलतोय, फोन आले, हा मी तेवढं बोलतो.
सिच्युएशन काय आहे तुम्हाला समजलं ना सगळं? लाईट एक जण इकडून या, एक जण इकडून या.
काही पण बोला, फक्त एक्सप्रेशन द्या. करतो रे मी आदित्य. नाही तुम्ही झोपेला आले म्हणून
अजय
रेडी,
सांगतो. हा, रेडी.
अजय अजय, तो ती हेडलाईट आहे ना, ती बॅकला दिसू दे. हां, थोडंसं अशी तिरपी
इथं या, या इथं,
सगळं सगळं जर हे
रस्त्यानं चालते.
इथं या,
हां हां, सगळ्या दिसत असते.
बॅकलाईटला दिसलं ना अख्ख्याच्या अख्ख्या तरी घे.
या अजून या, अजून या. रस्त्याने या डायरेक्ट, आता रस्त्यातून नसते.
हां, असं मी रस्ता दिसतो सुनसान.
हा, रेडी. लाईट लाईट पुढे या, अजून पुढे जा लाईटवाले. तुम्ही पलीकडे साईड लावा आणि तुम्ही त्या साईड लावा. ओके, Ready, roll camera, action.
आज तुझ्यामुळे जास्त झाली. हा, कळलं का?
असा थोडं इकडे तिकडे नाही नाही, तुम्ही
थांब ना, परत घेतो मग.
पळण्याऐवजी ना आधी तो थोडासा असा असा चालला असता ना तो.
गोल राऊंड आणा अजय.
कोण? नाही नाही नाही, तुम्ही पळणार, पळत जाणार.
नाही, मारून घ्यायचं आम्ही.
हां हां,
अजय, तू समोरून लावलं शॉट तरी ना म्हण.
अहो असं सी मारतो ना,
सी हान आणि तोंडाचा हान तेवच धरून पडल्या आणि कॅमेरा.
अजून दोन टेक घेऊ.
हा, चल चल चल.
फक्त माझ्यासोबत चला. एक जण माझ्या ह्या साईडला आहे, एक जण ह्या साईडला चला.
ते आहे ना.
चल चल.
Ready, roll camera, action.
या, बस बस. <laughs> मोबाईल पडला बा अजयचा.
त्यासाठी त्याला म्हणलं होतं हळूहळू चल म्हणून.
काय मिळेल असं मोबाईल? नाही नाही, काही नाही होत त्याला, पैसे भरले त्याला.
हां,
हे बघा हिरोईन, पाणी आणि ते डोळे
बस बस बस. आलं पाणी, आलं पाणी, दिसते पाणी, दिसते प्रेम, दिसते सगळं दिसते.
दिसतंय दिसतंय. हां,
हसू नका. बघा इकडं, इथं बघा. हां, स्थिर, एकदम स्थिर नजर, एकदम स्थिर, स्थिर नजर एकदम.
दिसतंय पाणी.
कट. आता
अरे पण हसू नका, मी सांगते ना.
हसू नका, खरंच नका ना, सिरियस घ्या थोडं, शपथ सिरियस घ्या.
बघू इथं.
इकडून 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 यायचं, इकडून.
मी येऊ का परत?
हम्म.
मी थोडं इकडे जाणार, त्याच्यामुळे तुम्हाला खाली उतरावं लागणार.
हा, येतो ना.
परत येऊ?
हसू नका ना,
हां हां हां,
भारी चाललं होतं, नका
हसता ना.
बरोबर चाललंय ना.
हसू.
अहो पण ती पण अग्रेसिव्ह होती, आपण
होऊ दे
ते
हा बरोबर आहे,
ना, ते
होते ना, तिची
बरोबर आहे.
बरोबर चालली ना, ॲग्रेसिव्ह नाही ती.
चुकीत नाही काही, चुकी
ती
मग आता काय सांगू मी?
तुमची, तिची चुकी नाही काही.
चूक तुमची दोघांची नाही, चूक परिस्थितीची.
हा हा हा.
हा
आणि कधी पण चूक कोणाची असली तरी चूक
ठीक आहे. हा
हां, नाही नाही, तू बोल.
पुरं मुलाचीच असते ती. हा, हा.
नाही, बोल बोल. तू बोलली ना तरी बरं वाटतं.
हा बोला तुम्ही, तुम्ही. हा ओके, एक नंबर.
हम्म.
हां, असं. हां, तुझ्या काय मनात असलं ना तू बोल.
मी थोडंसं त्यांना हे करतो.
हळू बोल, ती सोसायटीवाली उठते.
नाही नाही,
नाही नाही, काय नाही, काय नाही, चला.
नाही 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 नाही.
हो द्या सोसायटी गेली.
हां.
गेली उडत आता स्वतः, चला.
हां, Ready, roll camera, action.
एवढं सगळं करून तू इथे येऊन मलाच बोलतोयस का अजून पण? एवढं प्रेम दिलं तुला, एवढं माझा हाडीक करत होता तरी मीच नीट बोलायला आली तुझ्याजवळ, ते नाही दिसलं का तुला?
अरे तुझ्यासाठीच काम बघायला गेलतो, तू तेच सांगायला आलो होतो की आज मला काम लागले, 30,000 रुपये पगार आहे.
त्या सगळ्याचा राग तू माझ्यावर काढत होतास.
जाऊ देत ना आता, झालं ते झालं.
सगळं कसं मी सोडून द्यायचं? प्रत्येक वेळेस झालं की झालं असं नसतं ना. जाऊ दे मला, अजिबात थांबवू नकोस. तुझ्याकडनं असल्या अपेक्षा मला अजिबात नव्हती.
मी ज्या गजूवर प्रेम केलं होतं ना, तो हा गजू नाहीये आणि तो गजू मला परत कधी मिळणार नाही. मला जिथं जायचं तिथे मी जाईन ना. माझ्याकडे आता तुझा आधार आहे ना घरातल्यांचा आधार आहे मला. दुसरा कुठला ऑप्शनच ठेवला नाहीस तू माझ्याजवळ, म्हणून हे मंगळसूत्र ठेवून मी निघून आली.
आणि तुझा पहिला आणि शेवटचा ऑप्शन मीच आहे ना ग.
तुझ्यासाठी काय काय नाही केलं, तुझ्यासोबत बाहेर राहिली, वन वन फिरली कुठं कुठं.
मी पण तुझ्यासाठीच बघत होतो ना, सगळं करत होतो ना.
तुझ्याकडनं असल्या अपेक्षाच नव्हती मला कधी.
जाऊ दे ना, आता जे झालं ते झालं.
Cut cut cut.
हा, ते हातात घेतला ना, हात दिसत.
तो सीन परत घ्या.
तू हात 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 लावायचा आहे ना, तू ही केलंय.
अहो, यांनी वेगळंच रूप दिलंय त्याला.
नाही, घेतो घेतो
नाही नाही,
आईला काय?
घेतो.
त्यांना हवं तसं द्या.
नंतर आपण प्रेम घेणार आहे.
प्रेम घेणार आहे
बोला.
आपला
तुमचा प्रेम
मी
डायलॉग लगेच आहे.
दाखवायचं इथं.
बरोबर बोलतोय नाही?
चालतंय.
इथं स्टोरीचं
सांगा की मला.
हां.
कम्प्लीट कम्प्लीट 25% इथे घालायचं आपल्या स्टोरीचं.
हा, ठीक आहे, चल.
हां, तू हा माझ्यावर ही करायचा ही सरलाय. ज्यावेळेस तुझ्याकडे काय नव्हतं ना, तरी मी तुझ्यासोबत होते.
तुझा हक्क संपला.
हां, आणि तू काय लावलं रे मागं
हम्म.
हक्क गमवून बसलाय.
धरून? मी तुझ्यासाठी करते, मी तुझ्यासाठी करते. अरे तू आपल्यासाठी म्हण ना. मी तू आता दोघं नाही, आपण आपण झालो. तू तुझ्यासाठी तुझ्यासाठी काय लावलंय? हे कोणासाठी चाललंय? आपल्या दोघांसाठी चाललंय असं म्हण ना. मी आपण टीममध्ये खेळतोय आता, एकटाच नाही खेळत तू.
आणि मॅडमचं जास्त वाक्य उद्या.
ती बोलणार आहे ना?
आणि तीच बोलते ना, हे सगळं तिथंच सांगतोय मी.
जास्त वाक्य तुम्ही
आणि माझं
तू ऐकून घे ना नेमकं तिचं काय डोक्यात साचलंय बाबा.
तुम्ही ऐकून घ्यायचं.
परत बोला, परत बोला सगळं.
हां, तुझं मागं जाऊन काय बघतोय मी? तू हे हातात हात घ्यायला की जाईन, तू हात हिसकट.
हम्म.
तू आहे ना, तू हात लावायचा हक्क दिलाय मी तुला तिथं.
हम्म.
हं? तू अजिबात हात लावू नको मला.
हम्म.
हक्क गमवून बसलाय तू.
हक्क गमावून बसलायस. आणि तू काय म्हणायचं की बोल बोल. तू म्हणायचं मग
मी बोलते सगळं पुढचं घेते मी, चला.
हा, मॅडमला येतो चला.
ते आलं लक्षात आलंय ना की तू मगाच धरून काय लावलंय?
चला. हम्म.
हां, तो आपल्या तुझ्यासाठी करतोय, तुझ्यासाठी काय हे सगळं, हे काय सगळं माझ्यासाठी चाललंय?
इकडे की जवळ.
हम्म.
मला मला हौस आहे तुझे, मला हौस आहे या कष्टाची, ही तुझे बोलण्याची चालण्याची.
आता 2 मिनिट थांबा. हम्म.
हां,
मी जे करते ते काय माझ्यासाठीच करते, मी पण तुझ्यासाठी.
अरे सगळं आज लग्न केलं असतं ना, आज माडीत राहिले असते, पण माडीतून गजू नसता दिसला.
धडपडत.
आज गजू माझ्यासमोर येतं, पण गजू माझ्यासोबत नाही.
हम्म.
माझ्या समोर असून, माझ्या समोर असून माझ्यासोबत नाही आहे.
गजू माझ्या समोर आहे पण गजू माझ्यासोबत नाही, हे वाक्य होता.
हां,
रेडी.
गजू माझ्या समोर आहे.
मग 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 माझं प्रेम माझ्यासोबत असून आणि नसून काय फायदा? हां, जर मला सुखातच नाही बघवत तरी
घेते. हम्म.
घे घे घे. Ready, roll camera.
Gaju माझ्या समोर आहे पण माझ्यासोबत नाही, हे वाक्य होतं.
कसं वाटतं? घे, काय नाही ते ओला उभं रे.
चल, तू तिकडे चल, यश चाललं.
हा, इकडे बघा, इकडे बघा.
2 मिनिटं.
हो.
हां,
रडायला लागले की गेलं रडायला आलेलं.
बरं बरं.
नाही, येईन येईन येईन.
चल म्हणा त्याला, चल म्हणा.
येतो येतो येतो.
ते नेमकं शोध.
गाडी बंद पडली असेल.
तिकडे नका तुम्ही बघू.
घेतलं ते पण.
रेडी, रोल कॅमेरा.
नाही घेतला.
नाही
घेतलं ना आता.
नाही घेतला, नाही घेतला.
घेतलं, नाही घेतलं.
घेतलंय, घेतलंय, घेतलंय
मी जसे
घेतलंय.
ते, पण त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने घेतलं.
मी जे टोनमध्ये घेतलं ना, ते टोन नाही आला त्या.
हां, ती वाक्य येऊ द्या, ती वाक्य इतकं इफेक्ट करणार आहे, व्हिडिओला प्ले करणार आहे. रेडी?
हां, नितीन सर.
Roll camera.
हसतात माझ्याकडे बघून, मी रडू कसं?
नाही, कॅमेरा इकडून आहे.
मी कुठं असलो?
हां,
मी ह्यांच्याकडे बघून बोलणार आहे, ह्यांनी हसलं मी कसं रडू?
नका ना हात, नका हात, घ्या घ्या.
हा हा.
खरे खरे.
Roll camera, action.
अरे तुझ्यासाठी घरातल्यांना सोडून आली, आई बापाने नको एवढं प्रेम केलंय माझ्या, त्यांचा विश्वासघात करून निघून आली मी. काय काय नाही केलं तुझ्यासाठी मी. दिलं असतं ना आज लग्न राहून, पाहिजे असल्या घरात राहिली असती, पण तुझ्यासाठी आली ना निघून, फसवलं ना त्यांना मी तुझ्यासाठी, ते पण नाही दिसलं तुला. माझ्या समोर उभा आहेस आज, पण माझ्यासोबत नाहीयेस. काय करायचं मग मी?
कट.